मी बसनीच जाईन, मी नाही रिक्षेने जाणार, बसनी जायचे मी, मी ट्रेननी जायचे सगळीकडे.
हो.
येस येस, पैसे सेव्ह करायचे. मी पेईंग गेस्ट म्हणून राहायचे तिथे. मी एक सूप मिळतं आपलं, ज्याच्यामध्ये दोन बाउल सूप होत असेल मे बी दोन लोकांसाठी, ते एक सूपचं पाकिट मी आठ दिवस पाणी घालून घालून तो माझा डिनर असायचा यार.
हं. हं, हं.
म्हणजे मला काही कोणी असं सांगितलं नव्हतं की तू असं पैसेच वाचव वगैरे, आणि हे मी कधीच कोणाला सांगितलेलं नाहीये. पण मी असंच करायचे कारण मला पैसे सेव्ह करायचे होते आणि मला, मी म्हणलं तसं, पैसा मला कमवायचाच होता. मला खूप इम्पॉर्टंट होता पैसा, कारण मी काही माझ्या घरी असा खूप पैसा बघितलेला नव्हता. अत्यंत मिडल क्लास फॅमिलीतनं आलेली मी मुलगी होते.
हं.
आई आणि पप्पांची मी सगळी धडपड बघायचे की हे पण करायचंय. बरं, ती एवढी शिक्षणं देऊन सगळं करून आमचं आम्हाला एक एक कलाही शिकवल्या होत्या. माझा भाऊसुद्धा आज गाण्यामध्ये उत्तम क्लासिकल गातो.
हं.
मी क्लासिकल डान्स शिकलेली मुलगी आहे. त्यामुळे या सगळ्यासाठी होणारा खर्च, त्यांची धडपड धावपळ मी बघितली होती, त्यांचा स्ट्रगल मी बघितला होता.
करेक्ट.
सो मला माहिती होतं की पैसा किती महत्त्वाचा आहे. सो तेव्हापासून मी ते ठरवलं होतं की आपल्याला सेव्ह करायचंय आणि आपल्यालाही छान राहायचं, मुंबईत घर घ्यायचंय भाई आपल्याला.
आणि घेतलेलं आहे.
हां, सो ते जे काय एक सूप आठ दिवस मी पुरवलंय ते आज कामी आलंय.
<laughs> क्या बात है!
<laughs>